जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
वैरणीसाठी गेलेल्या शेतकऱ्यावर गव्यारेड्याचा हल्ला, आठवड्यातील दुसरी घटना. पन्हाळा तालुक्यातील पोर्ले तर्फ बोरगाव येथे आज सकाळी वैरणीसाठी शेतात गेलेल्या शेतकऱ्यावर गव्यारेड्याने हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली. संदीप दिनकर काटकर वय त्रेचाळीस असे जखमी शेतकऱ्याचे नाव असून त्यांच्यावर कोल्हापूर येथील खाजगी दवाखान्यात उपचार सुरू आहेत. आठवड्यातील हा गव्याच्या हल्ल्याचा दुसरा प्रकार असल्याने परिसरातील शेतकऱ्यांमध्ये मोठी भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज सकाळी संदीप काटकर बारथळ परिसरातील शेतात वैरणीसाठी गेले होते. यावेळी उसाच्या शेतात दबा धरून बसलेल्या गव्यारेड्याने अचानक त्यांच्यावर हल्ला चढवला. गव्याच्या शिंगाचा जोरदार प्रहार बरकुडीत झाल्याने संदीप जखमी झाले. जखमी अवस्थेत त्यांनी कसाबसा शेतातून रस्त्यांपर्यंत येत मदतीसाठी आरडाओरडा केला. दरम्यान प्रतीक काटकर, पिंटू अतिक्रे, अमित काटकर, सखाराम मेहतर व अमोल जाधव यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत जखमी संदीप यांना तातडीने उपचारासाठी कोल्हापूर येथील खाजगी दवाखान्यात हलवले. घटनेची माहिती मिळताच पन्हाळा रेंजर अजित माळी, वनपाल राजेंद्र रसाळ यांच्यासह कुंभी सहकारी साखर कारखान्याचे संचालक पी डी पाटील व शाहू काटकर यांनी दवाखान्यात भेट देऊन जखमी संदीप यांची विचारपूस केली. गव्यारेड्याच्या वाढत्या हालचालीमुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण अधिक गडद होत असून वन विभागाने तातडीने प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याची मागणी होत आहे. वनरक्षक मच्छिंद्र नवाळे, वनमजूर सर्जेराव काटकर यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. जांभळी कासारी न्यूजसाठी पोर्ले तर्फ बोरगावहून राम करले.